धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा वस्त्या गायरान जमिनीवरती आहेत, शासकीय जमिनीवरती आहेत आणि फॉरेस्टच्या जागेवरती निवासाच्या प्रयोजनात लोक त्या ठिकाणी घरे करून राहिलेले आहेत. यामुळं त्यांच्या लाभार्थ्यांच्या नावावरती जमीन जागा नसल्यामुळं त्यांना कुठल्याच प्रकारच्या योजना मिळत नाहीत किंवा त्या वस्तीचा विकास होत नाहीत किंवा घरकुल मंजूर होऊन देखील लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी निधी वितरित होत नाही. यासाठी आम्ही या धाराशिव जिल्ह्यातील बरेचशा वस्त्यांचा सर्वे केलेला होता. विशेषतः ह्याच्यामध्ये बंजारा समाजाच्या वस्त्या बरेच आहेत आणि इतर प्रवर्गातील इतर समाजाच्या वस्त्या देखील बरेच असे अतिक्रमण करून राहतात. यासाठी आम्ही ही जी अतिक्रमण केलेली जागा आहे, जमीन आहे, ती जागा त्यातील रहिवाशांना मिळावी आणि त्या वस्तीचा विकास व्हावा या उद्देशाने आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांना 25 जानेवारी 2025 रोजी या 26 जानेवारीच्या मुहूर्तावर आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं होतं आणि सरनाईक साहेबांना विनंती करण्यात आलेली होती की जास्तीत जास्त बंजारा वस्त्या अशा अतिक्रमण जागेवरती, फॉरेस्टच्या जागेवरती असल्यामुळे त्या वस्तीचा विकास झालेला नाही किंवा त्या समाजाचा विकास झालेला नाही. 75-80 वर्ष होत आली भारत स्वातंत्र्य होऊन देखील या बंजारा समाजाचा विकास झालेला नाही किंवा इतर प्रवर्गातील समाजाचा विकास झालेला नाही. त्यासाठी या समाजातील लोकांना ही जी काही फॉरेस्टची जागा आहे ती त्यांच्या नावावर करून दिल्याच्या नंतर त्या ठिकाणच्या वस्तीचा विकास होईल आणि तेथे राहणाऱ्या समाजाचा विकास होईल. त्या विनंतीला मान देऊन आदरणीय सरनाईक साहेबांनी संबंधितांना सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही मे महिन्याच्या 5 तारखेला आमच्या संघटनेच्या शिष्टमंडळाने सरनाईक साहेबांची भेट घेतल्याच्या नंतर आदरणीय सरनाईक साहेब धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना सूचना दिलेल्या आहेत, सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किरणजी पुजार साहेबांनी उद्या 19/6/2025 रोजी या धाराशिव जिल्ह्यातील संबंधित तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि जे काही महसूल विभागाशी रिलेटेड जे अधिकारी असतील त्यांची बैठक लावलेली आहे. या बैठकीला जे काही अशा अतिक्रमण धारक गावं वस्त्या आहेत किंवा घरकुल मंजूर लाभार्थी आहेत यांना आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं असे एक जाहीर आवाहन करतो, विनंती करतो, उद्याच्या होणाऱ्या बैठकीला <clears throat> Banjara समाजातील, बंजारा वस्तीवरील जे काय आमच्या समाजाचे नायक असतील, कारभारी असतील, वरिष्ठ कार्यकर्ते असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील, ग्रामपंचायती सदस्य असतील, कोणी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य असतील, यांना कळकळीची विनंती आहे की उद्या होणाऱ्या बैठकीला आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपला जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो मंजूर होण्यासाठी त्या ठिकाणी सहभाग नोंदवायचा आहे. आणि इतर समाजातील, इतर प्रवर्गातील मित्रमंडळींना एक कळकळीची विनंती आहे की ज्या लाभार्थ्यांना वेगवेगळ्या योजनेतून घरकुल मंजूर झालेले आहेत, परंतु त्यांना घरे बांधण्यासाठी जागा त्यांच्या स्वतःच्या नावावर नसल्यामुळे ती घरे बांधता येत नाहीत, असे लाभार्थी देखील उद्याच्या बैठकीला जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे आणि आपली जी काही अडचण आहे या अडचणीची सोडवणूक करून घेण्यासाठी बैठकीला उपस्थित राहण्यासाठी आम्ही एक आवाहन करू इच्छितो. आणि पुनश्च एकदा जे काही बंजारा समाजातील जे काही कार्यकर्ते आहेत, जे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत, जे वेगवेगळ्या संघटनेमध्ये वेगवेगळ्या संस्थेमध्ये काम करणारे जे काय पदाधिकारी आहेत, नोकर वर्ग आहे, यांना देखील कळकळीची विनंती आहे. आणि इतर समाजातील जे काय गरजूवंत जे काही सरपंच असतील, पदाधिकारी असतील, मित्रमंडळी असतील, यांनी देखील उद्याच्या बैठकीला जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.